उद्या आषाढी एकादशी, विठुरायाची पंढरी भक्त आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी सजलेली आहे. वैष्णवांचा मेळा पंढरीमध्ये दाखल होऊ लागलाय. आपल्या लाडक्या विठुरायाचं रूप डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी भक्त पंढरपूरमध्ये पोहोचलेत. आज पंढरपुरातून हाकेच्या अंतरावरती असलेल्या वाखरीमधून आज माऊलींची पालखी प्रस्थान ठेवेल. वारकरी विठुरायाच्या नामघोषामध्ये तल्लीन होत वाखरीमधले उभं रिंगण दुपारी पार पडेल. उद्या आषाढी एकादशी आहे आणि विठुरायाची पंढरी आपल्या वारकरी भक्तांसाठी त्यांच्या भेटीसाठी सजलेली आहे. वैष्णवांचा मेळा पंढरीमध्ये दाखल होऊ लागलेला आहे. विठुरायाचं रूप डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी वारकरी हजारो मैलांचा प्रवास करून पंढरपूरमध्ये दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. पंढरपूरमधून हाकेच्या अंतरावरती असलेल्या वाखरीमध्ये आज माऊलींची पालखी प्रस्थान ठेवेल. माझे सहकारी संकेत कुलकर्णी थेट पंढरपूरवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. पंढरपूरमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय संकेत, आणि हजारो वारकरी हजारो मैलांचा प्रवास करून खरं तर या ठिकाणी पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. आज पंढरपूरमधलं वातावरण कसं आहे?
आज पंढरपूरलं वातावरण जे आहे ते अतिशय भक्तिमय वातावरण. आता विठ्ठलमय सारी पंढरी नगरी होऊन गेली. प्रत्येक वारकऱ्याच्या मुखी विठ्ठल विठ्ठल नाम आहे, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, अशाच भावनेचं वातावरण खरं तर आहे. आपण पाहू शकतो की मी आपल्या कॅमेरा पर्सनला सांगतोय की आपला जो नामदेव पायरीचा जो एरिया आहे तो नामदेव पायरीचा एरिया आहे की ज्या ठिकाणी सध्या मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. नामदेव पायरी येथे खरं तर भक्तीचा महापूर आलाय. ज्या भक्तांना विठ्ठलाचं दर्शन मिळत नाही ते नामदेव पायरी येथून विठ्ठलाचं शिखर दर्शन घेत असतात आणि तेच शिखर दर्शन घेण्यासाठी आणि नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबरीनं चंद्रभागेचं जे वाळवंट आहे त्याच चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये चंद्रभागेच्या स्नानासाठी देखील भाविक मोठी गर्दी करताना दिसत आहेत, मोठी गर्दी करताना दिसत आहेत. सुख पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे, अशा प्रकारची भावना वारकऱ्यांमध्ये. त्यामुळे पंढरपुरात येणारा जो प्रत्येक वारकरी भक्त आहे तो कुठेतरी कुठेतरी चंद्रभागेच्या स्नानासाठी मोठी गर्दी करताना पाहायला मिळतोय आणि याच गर्दीतून याच गर्दीतून तो आपल्या विठ्ठलाला आळवताना दिसतोय. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी अशी भावना प्रत्येक वारकऱ्याच्या मनात आहे आणि यातूनच तो सध्या चंद्रभागेच्या तीरावर स्नानासाठी गर्दी करतोय. आपण पाहू शकतोय की चंद्रभागेमध्ये सध्या रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे. साधारणपणे पंढरपुरात दहा लाख भाविकांचा समुदाय जो आहे, दहा लाख भाविकांची मांदियाळी एकत्रित असताना चंद्रभागेमध्ये झालेली गर्दी ही निश्चितच पंढरपूरच्या आषाढी वारीच्या वैभवात भर टाकणारी आहे आणि हेच पंढरीचं, वारकऱ्यांचं आणि महाराष्ट्राच्या परंपरेचं, महाराष्ट्राच्या वारी संस्कृतीचं जे वैभव आहे ते खरं तर आज पंढरपूरच्या दृश्यातून पाहायला मिळतंय. तृप्ती,
संकेत, वाखरीमधून आज माऊलींची पालखी प्रस्थान ठेवेल. यानंतर कोणकोणत्या पालखी पंढरपूरमध्ये दाखल होणार आहेत किंवा आधी दाखल झालेल्या आहेत?
आत्ता जर पाहू शकतो की यापूर्वी संध्या संत मुक्ताई असतील, संत गजानन महाराज असतील, रुक्मिणी माता असेल, संत एकनाथ महाराज असतील, अशा पालख्या पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहेत. आणि यानंतर या साऱ्या पालख्या आज दुपारनंतर खरं तर वाखरी येथे जाऊन पोहोचतील आणि वाखरी येथे गेल्यानंतर तिथे माऊलींचं उभं रिंगण होईल, संत भेटीचा सोहळा होईल आणि यानंतर या साऱ्या पालख्या आज संध्याकाळी पंढरपुरात दाखल होईल आणि उद्या आषाढी एकादशीचा अनुपम्य सोहळा पंढरपुरात रंगेल.
निश्चित. आणि अतिशय सुंदर आणि मनमोहक अशा सोहळ्याची दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू आणि त्या ठिकाणचं भक्तिमय वातावरणाचे प्रत्येक माहिती अपडेट तुझ्याकडून घेत राहू. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.